नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, मी एक वाटीभर ज्वारी घेतलेली आहे. आपल्याला आता नागपंचमी आलेली आहे ना, त्यासाठी लाह्या बनवायच्या आहेत. लहान मुलांना पण खूप आवडतात असल्या लाह्या. ह्या मी निवडून अशा घेतलेल्या आहेत, त्यातला कचरा काढून. आता काय करायचंय आपल्याला, बघा पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी. पाणी थोडं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. छान अशा लाह्या होतात अशा पद्धतीने केल्यावर. एकदा करून पहा. आणि हे माझी रेसिपी जर आवडली तुम्हाला लाह्यांची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपलं पाणी थंड झालेलं आहे, ते गरम झालेलं आहे. हे बघा, चांगल्यापैकी पाणी गरम झालेलं आहे. उकळी आणायची नाही आपल्याला. त्यामध्ये ही ज्वारी घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्यावर एक दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. हे पहा, दोन मिनिट झालेले आहे. ते स्वच्छ असं चोळून घ्यायचं आपण. हे बघा, आपण आता ते त्यातलं पाणी काढून घेऊया. हे बघा, असं गाळून घ्यायचं. त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आपल्याला. पूर्ण गाळून घ्यायचंय पाणी आपल्याला. हे बघा, दोन मिनिट ते असंच ठेवायचं, म्हणजे त्यातलं व्यवस्थित सगळं पाणी निथळून जाईल. हे बघा, आपण एका कपड्यावर घेऊया ते दाणे ज्वारी.
तोच अंदाज घेण्याचा प्रयत्न केला की तिला आठवतंय का? मग तिला काहीच आठवत नाही असं वाटतंय रे. म्हणजे मी तिला विचारलं
हे असं सुक्कं करून घ्यायचंय आपण. मग
म्हणून म्हटलं नको, मग मी थांबले, काही विचारलं नाही. आकाश, मला तर वाटतं माहितीये का,
हे पाच सहा तास चांगले कोरडे करून घ्यायचेत आपल्याला.
तिला आणखी मानसिक
आणि नंतर मग आपण लाह्या बनवून घेऊ त्याच्या. वेळ असेल तर रात आदल्या दिवशीच या धुवून असं ठेवायचं सुकवायला,
आठवो न आठवो,
म्हणजे व्यवस्थित लाह्या होतात.
हे आपल्यासाठी महत्वाचं नाही का रे?
आता हे आपण असंच ठेवूया रात्रभर.
हे बघा, आपण रात्रभर ह्या ज्वारी सुकायला ठेवली होती, एकदम स्वच्छ अशी कोरडी झाली, चांगली सुकली आहे कडक. आता बघा आपण हे ना कुकर गरम करून घ्यायचा पहिला, दोन मिनिटं चांगलं चांगलं हीट येऊन द्यायची त्याला. आता हे दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण ही ज्वारी त्याच्यात टाकून घेऊया आणि सारखे हलवत राहायचे. हाय हाय फ्लेमवर हलवत राहायचंय. हे बघा कसं व्हाईट व्हाईट व्हायला लागले. हे बघा आता तडतड उडायला लागलेले आहे. आपण आता त्याच्यावर आहे ना झाकण ठेवूया. झाकण ठेवले आपण आता. आत बघा कसा तडतड आवाज येतोय. मधून मधून कुकर हलवत राहायचं. बघा मधून मधून असा कुकर हलवून घेत जायचं, म्हणजे काय होतं कर करपत नाही ते खाली. आता आपण चेक करूया. हलवून घ्यायचं असं आहे चांगलं व्यवस्थित. तुम्हाला जर माझ्या लाह्या बनवायची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा कसे उडायला लागलेले आहे, कसा आवाज येतोय. झाकण काढले बघा कशा छान अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. लाह्या काढून घेऊ आपण कुकरमधून. हे बघा आपल्या लाह्या तयार झालेल्या आहे. आपली लाह्यांची रेसिपी तयार. बघा एक वाटी ज्वारीची मी घेतली होती, त्यातल्या अर्ध्याच वाटीच्या मी लाह्या केल्या तरी एवढ्या झालेल्या आहेत. छोटी वाटी होती. बघा किती छान अशा मोठ्या मोठ्या लाह्या झालेल्या आहेत. त्यासाठी ना ज्वारी जरा मोठी पाहिजे असते, माझी जरा मध्यम होते. आपल्या लाह्यांची रेसिपी तयार.